श्रीरामपुरातील आदर्श लॉजवर पोलिसांचा छापा, 3 महिलेची सुटका, 4 जण ताब्यात. श्रीरामपूर शहरात अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पोलिसांनी आज पर्दाफाश केला आहे. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या आदर्श लॉजवर भरदिवसा टाकलेल्या छाप्यात पोलिसांनी 3 महिला, 3 पुरुष आणि लॉज मालकाला ताब्यात घेतले. शिर्डी येथील वेश्या व्यवसाय करणारे 4 हॉटेल वर्षभरासाठी सील करण्यात आल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी काही दिवसांपूर्वी श्रीरामपूर येथे देखील अशा अवैध धंद्यांवर कारवाईचा इशारा दिला होता आणि आज ही मोठी कारवाई झाली. गेल्या अनेक वर्षांपासून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या आदर्श लॉजमध्ये छुप्या पद्धतीनं देहविक्रीचा व्यवसाय सुरू होता. यापूर्वीही अनेक वेळा या लॉजवर कारवाई झाली होती, तरीही हा धंदा बिनदिक्कतपणे सुरू होता. शिर्डीमध्ये देहविक्रीसाठी कुप्रसिद्ध असलेल्या हॉटेल्स आणि लॉज सील केल्यानंतर श्रीरामपूरमध्ये झालेली ही पहिली मोठी कारवाई आहे. पोलिसांनी अत्यंत गुप्तपणे ही मोहीम आखली आणि अचानक छापा टाकून संबंधितांना रंगेहात पकडले. या कारवाईमुळे शहरात चालणाऱ्या इतर अवैध धंद्यांनाही चाप बसण्याची शक्यता आहे.
अहिल्यानगर जिल्हा तसेच श्रीरामपूर परिसरात अवैध व्यवसायावर कठोर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी वेळोवेळी आदेशित केलेले आहे. आज रोजी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की श्रीरामपूर परिसरातील मेन रोड भागातील आदर्श लॉज या ठिकाणी काही महिलांना जबरदस्तीने देहविक्री करण्यास भाग पाडून त्यापासून आर्थिक लाभ कमवण्यात येत आहे. त्यानुसार आम्ही पंटर पाठवून खात्री केली असता त्या मिळालेल्या बातमीची खात्री झाली. त्यावरून छापा कारवाई केली असता सदर छापा कारवाईमध्ये 2 बनावट ग्राहक, लॉज मालक, त्याचा एक साथीदार अशांना ताब्यात घेतले असून 3 पीडित महिलांची सुटका करण्यात आलेली आहे. सदरबाबत गुन्हा दाखल करून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भंवर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस उपनिरीक्षक अजित धाराव, सहाय्यक फौजदार राजेश सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल आजीनाथ आंधळे, अमोल पडोळे, अमोल गायकवाड, आदिनाथ आंधळे, मच्छिंद्र कातखडे, सचिन दुकळे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग आदींच्या पथकाने केली. शिर्डीप्रमाणेच आता श्रीरामपूरमधील हा आदर्श लॉज सील होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.